आताची एक मोठी बातमी आहे. राज्यातल्या आठ जिल्हा बँकांवर नोटबंदीमुळे आलेलं संकट अजूनही ओसरलेलं नाही. आठ जिल्हा बँकांचे एकशे बारा कोटी बुडीत खात्यात टाकण्यात येणार आहेत. नाबार्डच्या आदेशानं जिल्हा बँकांमध्ये खळबळ उडाली आहे. सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, वर्धा, अमरावती आणि नागपूर या आठ जिल्हा बँकांचे मिळून एकशे बारा कोटी रुपये आरबीआय नाबार्डनं बुडीत खात्यात टाकलेत. त्यामुळे वैधानिक लेखापरीक्षकांच्या सल्ल्यानुसार जिल्हा बँकांना एनपीएची तरतूद वाढवण्याचा आदेश नाबार्डनं दिलाय. या आदेशामुळे जिल्हा बँकांच्या संचालक मंडळात एकच खळबळ उडाली आहे. याविषयी निर्णय घेण्यासाठी बँकांचे अध्यक्ष आणि सीईओंची पुण्यात बैठक होतीये. जिल्हा बँकेत पडून असणाऱ्या पाचशे आणि हजारच्या नोटा स्वीकारण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याविषयी चर्चा करण्यात येणार आहे. कोणत्या जिल्हा बँकांचे किती रुपये नोटबंदीमुळे बुडाले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सांगली चौदा पूर्णांक बहात्तर कोटी रुपये, कोल्हापूर पंचवीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी, पुणे बावीस पूर्णांक पंचवीस कोटी, नगर अकरा पूर्णांक साठ कोटी, वर्धा एकोणऐंशी लाख आणि नागपूर पाच पूर्णांक तीन कोटी, अमरावती अकरा पूर्णांक शून्य पाच कोटी. आपल्यासोबत पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमेश थोरात आहेत, यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करूया. थोरात साहेब, आम्हाला सांगा, हे एकशे बारा कोटी रुपये आले कुठून?
नाही मॅडम, ज्यावेळेस ही नोटबंदी जाहीर झाली आणि नोटबंदी जाहीर झाल्यानंतर आठ तारखेला नोटबंदी जाहीर झाली आणि नऊ तारखेला सुट्टी होती आणि दहा तारखेपासून नोटा घेण्यास सुरुवात केलेली आहे.
हम्म. हां. हम्म.
तर दहा तारखेपासून आम्ही आमच्याकडं नोटा ज्या जमा झाल्या त्या आम्हाला जिल्हा बँकांना एक चौदा तारखेपर्यंत घेण्याची परवानगी दिली
हम्म. हो.
आणि चौदा तारखेपर्यंतच्या ज्या रकमा आमच्याकडे जमा झाल्या त्याच्यानंतर एक याचं पत्र आलं रिझर्व्ह बँकेचं की बाबा चौदाच्या तारखेला संध्याकाळी सहा वाजता पत्र आलं की उद्यापासून तुम्ही नोटा स्वीकारायच्या नाही.
हम्म. हां.
आणि मग त्या धर्तीवर आम्ही आहे ह्या नोटा प्रत्येक बँकेकडं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्या नोटा तिथं कलेक्ट झाल्या.
हम्म.
आता माझी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक तर असं आहे की ज्या पावणे सहाशे कोटी रुपये चार दिवसात गोळा झाले होते त्यात ते जवळपास साडेचारशे कोटी अर्बन बँका आणि पतसंस्था यांचेच पैसे होते मॅडम.
हां. हम्म.
आणि राहिलेले पैसे मग जिल्ह्यातल्या दोनशे एकसष्ट ब्रांचेस आणि एवढा मोठा जिल्हा आणि त्या जिल्ह्यातनं राहिलेले पैसे असे कलेक्ट झाले होते.
हम्म.
परंतु आठ तारखेचे पैसे जे काय होते ते फक्त हे रिझर्व्ह बँकेने घेतलेले नाहीयेत.
हां.
त्यांनी सांगितलं आठ तारखेचे तुम्ही जमा का नाही केले?
हं.
तर वेळोवेळी मी बँकेत ते पैसे घेऊन गेलो आहे.
हां.
मी दहा तारखेला गेलोय, अकरा तारखेला गेलोय, बारा तारखेला गेलोय, तेरा तारखेला गेलोय आणि त्या बँकांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे की आमच्याकडे ठेवायला जागा नाहीये, त्यामुळं आम्ही ह्या नोटा स्वीकारू शकत नाही, असं लेखी आम्हाला दिलेलं आहे.
हं. हं. हं.
आणि म्हणून त्या बावीस कोटी आणि पंचवीस लाख पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ह्या नोटा पडून तशा ठेवल्या. आणि ज्यावेळेस नोटा जमा करायला परवानगी दिली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आठ तारखेच्या नोटा घेतल्या जाणार नाही, आठ म्हणजे त्याच्यानंतरच्या जेवढ्या नोटा आल्या असतील तेवढ्याच आम्ही जमा करून घेणार.
पण मग तुम्ही याआधी सर्वोच्च न्यायालयात का नाही गेलात?
गेलो ना मॅडम, आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलोय.
हं.
ज्या दिवशी आमच्या पाच म्हणजे माझ्या पाचशे एकावन्न कोटी घेतल्या मॅडम आणि बावीस कोटी पंचवीस लाख माझे तसेच ठेवले.
हं. हं.
मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्या बँका तिथं सुप्रीम कोर्टात अपियर झालो.
हं, हं.
सुप्रीम कोर्टाने ते खंडपीठाकडं वर्ग केलेला आहे मॅडम.
हं, हं.
आणि खंडपीठाचा आता कधी ते हेअरिंग लावतात, कधी हे करतात त्याच्यावर ते अवलंबून आहे.
हं.
पण मीन व्हाईल तुमच्या नाबार्डनं आणि रिझर्व्ह बँकेनं हे परिपत्रक काढून त्या चलनातनं बाद कराव्यात नोटा, असं परिपत्रक एक आठवड्यापूर्वी आम्हाला मिळालेलं आहे.
हं. हां. हं, हं. हां, हां. अ, थोरात साहेब धन्यवाद, ही सविस्तर माहिती सगळी आम्हाला दिलीत त्याबद्दल. आपल्यासोबत पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमेश थोरात होते.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.